आज बार्शी सकल मराठा समाजाच्या वतीने तहसीलदार साहेब यांना एस सी बी सी प्रमाणपत्रातल्या ज्या काही त्रुट्या आहेत संदर्भात निवेदन देण्याकरता आम्ही तहसील कार्यालय ठिकाणी आलो होतो जर बघितलं तर जे एस सी बी सी प्रमाणपत्र जे दहा टक्के आरक्षण ए सी बी सीच्या माध्यमातून या सरकारनं मराठा समाजाला दिलेलं आहे त्या ए सी बी सी प्रमाणपत्राचं वाटप बार्शी तालुक्यामध्ये सर्वप्रथम चालू झालं होतं आणि त्या प्रमाणपत्राचं वाटप करत असताना जवळपास सातशे ते आठशे प्रमाणपत्र बार्शी तालुक्यातून सर्वात हे प्रमाणपत्र वाटप करत असताना एक गोष्ट निदर्शनास आली हे जे सीचे प्रमाणपत्र वाटप होत आहेत त्याच्यावरती दोन हजार चौदाच्या शासन निर्णयाचा उल्लेख त्याच्यावरती होत आहे जे की हे दोन हजार चौदाचा जो शासन निर्णय आहे तो ऑलरेडी सुप्रीम कोर्टामध्ये याच्यावरती स्थगिती आलेली आहे आणि ते आरक्षण रद्दबादल झालेलं होतं आणि तोच जो तो जी आरचा अनुषंगाने ते दोन हजार चौदा उल्लेख या ए सी बी सीच्या आपल्या प्रमाणपत्रावरती येत होता ती गोष्ट लक्षात आल्याच्यानंतर शासनाने दोन दिवसापूर्वी हे जे काही ए सी बी सीचे जे काही सगळे प्रमाणपत्र आहेत त्याचं वाटप देखील बंद दे केलं होतं त्या संदर्भात पोलीस भरतीची तोंडावर एकतीस तारीखी शेवट पोलीस भरती आलेली असताना अशा प्रकारचा शासनाकडून गोळ झालेला आहे शासनाच्या निदर्शनास आल्याच्या नंतर त्यांनी हे जे प्रमाणपत्र वाटप बंद केलं होतं त्या निमित्तानं पोलिस भरतीची तारीख पुढे ढकलण्यात यावी आणि हे प्रमाणपत्र तात्काळ वाटप करण्यासाठी नवीन जी आर काढण्यात यावा यासाठी तहसीलदार साहेब यांना बारशी सकल मराठा समाजाच्या वतीनं निवेदन देण्याकरता आम्ही आलो होतो परंतु तहसीलदार साहेब यांना भेटल्यानंतर शासनाने काल रात्रीच एक नवीन जी आर काढून त्यांची चूक लक्षात आलेली आहे आणि काल लक्ष रात्री नवीन जी आर काढून त्याची अंमलबाजवणी केलेली आहे असं तहसीलदार साहेबांनी आम्हाला आता सांगितलेलं आहे तरी देखील त्याचं एक लेखी जे काय निवेदन आहे ते बार्शी सकल मराठा समाजाच्या वतीनं आम्ही त्यांना दिलेलं आहे आणि तात्काळ प्रांत साहेब यांच्याशी बोलून तहसीलदार साहेब हे हा विषय तात्काळ मार्गी लावतो असं त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे तर हे ए सी बी सी जे आरक्षण आहे हे एसीबीसी आरक्षणाचा लाभ दहा टक्के ज्या विद्यार्थ्यांना कुणबी प्रमाणपत्र किंवा ज्या विद्यार्थ्यांची कुणबी नोंदच नाही अशा विद्यार्थ्यांना हे ए सी बी सीचं आरक्षण आ, लागू होऊ शकतं किंवा त्यांना यातून फायदा भेटू शकतं म्हणून हे प्रमाणपत्र काढण्यासाठी आम्ही काही विद्यार्थ्यांना कुणबी नोंद नाही अशा विद्यार्थ्यांना आम्ही सांगितलं होतं परंतु ही शासनाची घोर चूक लक्षात आल्याच्या नंतर शासनानं काल तो जो जी आर बदललाय त्या जी आर नुसता बदललेला असून अजून देखील तो शासनाच्या संकेतस्थळावरती जे जिथून प्रमाणपत्र काढलं जातं त्याच्यावरती अजूनपर्यंत आलेलं नाही तर माझी या लयच्या माध्यमातून शासनाला सकल मराठा समाज पार्शेच्या वतीनं हात जोडून घेऊन येते की ही पोलीस भरती तुम्ही जी आता काढलेली आहे त्या पोलीस भरतीमध्ये एस सी बी सीवरती कुठल्याही प्रकारचा अन्याय होऊ नये त्याची सर्व जबाबदारी शासनाने घेतली पाहिजे त्यासाठी जो तुम्ही काल जो जी आर काढलेला आहे जो काल जी आर पब्लित झालेला आहे नवीन तो जी आर तात्काळ हा माहिती सेवा केंद्राचा जो काही संकेतस्थळ आहे त्याच्यावरती तात्काळ अपलोड करून त्याच्या माध्यमातून सर्टिफिकेट देणे द्यावे यासाठी मी शासनाला विनंती करतो तसेच तहसीलदार साहेब यांच्याशी बोललेले बोलला असता याच्या अगोदर काढलेले जे काय पाचशे ते सातशे सर्टिफिकेट आहेत त्या संदर्भात देखील प्राणसाहेबांशी बोलून त्याच्यावर देखील तोडगा शंभर टक्के काढूयात अशा पद्धतीचा एक आश्वासन तहसीलदार साहेब यांनी आम्हाला या माध्यमातून दिलेलं आहे तसंच दुसरा विषय म्हणजे जे, जे आपण बार्शी तालुक्याच्या माध्यम बार्शी तहसील कार्यालय आणि सकल मराठा समाज बार्शी यांच्या संयुक्त विद्यमानाने जो कार्यक्रम या बार्शी शहरामध्ये सुरू आहे जे की आपले कुणबी जातीचे सर्टिफिकेट किंवा कुणबी कुणबी जातीच्या नोंदी शोधण्याचं जा काम जे आ, मागील चार पाच महिन्यापासून अतिशय उत्तम पद्धतीनं बारशी तहसील कार्यालय असेल किंवा इतर समाजातील सर्व व्यक्तींच्या सहकार्याने जे काय चालू आहे ते देखील उत्तम पद्धतीनं सा सुरू असून त्याचे देखील एक राहिलेल्या उर्वरित पंधरा ते वीस गावांची जी ले ले काही राहिलेली यादी आहे ते देखील सोमवारपर्यंत आमच्या हातात देण्याचं आश्वासन तहसीलदार साहेब यांनी या ठिकाणी दिलेलं आहे तसंच जे पैशांचा गोळ जो आपण सोशल मीडियावरती बघितलं होतं की बार्शी तहसील कार्यालय एवढं उत्तम पद्धतीनं काम करत असताना काही समाजकंटक याच्यामध्ये अतिशय वेगळ्या रीतीनं जास्त पैशांची मागणी करून कुणबी जातीचे सर्टिफिकेट काढण्यासाठी सर जास्त पैशांची मागणी करत होते अशा सर्व चालकांना म्हणजेच चा माही सेवा चालकांना देखील तहसीलदार साहेब यांनी आदेश दिलेले आहेत माझी या लाईव्हच्या माध्यमातून सकल मराठा समाजाच्या वतीने सर्व बार्शी तालुक्यातील सर्व मराठा बांधवांना हात जोडून विनंती आहे की ज्यांना कुणाला कुणबी जातीचे सर्टिफिकेट किंवा प्रमाणपत्र काढायचे आहेत अशांनी कुठल्याही प्रकारचे अतिरिक्त चार्जेस कुठल्याही माही सेवा केंद्राला न देता त्याची पडताळणी दोन ते तीन चार पाच सेवा केंद्रामध्ये करून जवळपास तीनशे ते साडेतीनशे रुपयापर्यंत आपलं सर्टिफिकेट निघतं कुठल्याही प्रकारची एक्स्ट्रा पैसे देण्याची गरज कुठल्याच माही सेवा केंद्राला नाही जर असं कुठलं सेवा केंद्र जर पैशांची अतिरिक्त मागणी करत असेल तर बार्शी सकल मराठा समाजातील उपस्थित सर्व सहकाऱ्यांना सर त्याची माहिती द्यावी त्या संदर्भात बार्शी सकल मराठा समाज आपल्या पाठीमागत उभा राहून त्या, जी पैशांची आर्थिक लूट लूट होत आहे त्याबद्दल तुमचा आवाज नक्कीच साहेब यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करू असं मी विनंती करतो